नमस्कार, मी उर्मिला उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पाऊच. तर बघा, मी इथं रेक्झिनचं कापड घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी जे तुमच्याकडं कॉटनचं कापड असलं ते पण घेऊ शकता किंवा साडीचं साडीमधलं कापड घेऊ शकता किंवा ब्लाऊज पिसामधलं. तर बघा, हे वेल्वेटचं कापड आहे, याच्यामधलं पण घेऊ शकता. कोणतं पण तुमच्याकडे जे शिल्लक असेल ते घेऊ शकता. रेक्झिनचं कापड नसलं तर तुम्ही याचं पण बनवू शकता. तर बघा बघा मी इथं रेक्झिनचं कापड घेतलेलं आहे. तर बघा, याची रुंदी आहे नऊ आणि लांबी आहे अकरा. तुम्ही अकरा बाई अकराचं पण घेऊ शकता. तर मी असं घेतलेलं आहे नऊ, असं घेतलेलं आहे अकरा आणि इथं घेतलेले आहे चेन आणि रनर. तर चला आता आपण सुरुवात करूया. पहिले आपल्याला हे रनर असं खोलून घ्यायचं आहे, म्हणजे चेन खोलून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला ही उलटी ठेवून घ्यायची आहे. या साईडने जे आपण अकरा बाईचं इकडून आणि इकडून घेतलेलं आहे अकरा अकरा इंचाचं, त्या साईडने आपल्याला चेन अशी उलटी ठेवून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर या साईडनी पण तिकडून अकरा इंच आहे, त्या साईडनेच उलटी ठेवून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर मी याच्या आधी पण तुम्हाला पाऊच पाऊचची व्हिडिओ टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि साडीचा कवर पण टाकलेला आहे, शॉपिंग बॅग पण टाकलेली आहे, बाजारा आठवडीचा बाजारची पण पिशवीची व्हिडिओ टाकलेला आहे आणि लहान मुलांची टोरेज बॅग पण दाखवलेली आहे, कशी शिवायची आहे ती, पर्स पण दाखवलेली आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. आणि ब्लाऊजचे पण बऱ्याचशा ब्लाऊज डिझाईन पण अपलोड केलेल्या आहे, त्या पण तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर सुंदर डिझाईन टाकलेल्या आहे. तर चला आता आपण हे उलटं ठेवून अशी याच्यावरती टीप मारून घेऊया. तर बघा, चेन लावून घेतलेली आहे. अशी चेन उलटी ठेवून लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही पद्धतीने दोन्ही कोण पण अशी दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्यात रनर टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इकडून चेनचे दोघ दोन असे छोटे छोटे धागे काढून घ्यायचे आहे आणि याच्यामधून आपल्याला हे रनर टाकून घ्यायचं आहे. बघा, असे याच्यात धागे घालून इकडून आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे, बघा या पद्धतीने. तर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे चेन कोपऱ्याला घालून घेऊया अशी आणि हे उलटं भाग करून घेऊया. तर बघा, उलटी साईड करून घेतलेली आहे.
तर बघा आता आपल्याला ही अशी चेनची अशी लेवल धरायची आहे आणि याचा असा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा आता मध्य आपल्याला असा मधून घ्यायचा आहे आणि खडूने अशी मार्किंग करून घ्या या पद्धतीने. दोन्ही साईडने तसंच करून घ्यायचं आहे आपल्याला, असा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि ही जी चेन आहे ही अशी या मध्यवर्ती अशी ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने दोन्ही साईडने आणि अशी पक्क्या टिपा मारून घ्यायची आपल्याला दोन दोन इथं, इकून पण दोन टिपा मारून घ्यायची आहे आणि इकून पण असं मध्य ठेवून, हे बघा इथं मध्य आहे इथं याच्यावरती ही अशी चेन ठेवून घ्यायची आहे मध्यवर्ती आणि इथं चांगल्या दोन टिपा पक्क्या देऊन घ्यायच्या आहे इकडून पण आणि इकडून पण. तर जरा दोन्ही कोण आपण टिपा मारून घेऊया. तर बघा इकडून आणि इकडून दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे पक्क्या. तर त्याच्यानंतर आता आपल्याला जी इथं टीप मारलेली आहे त्याच्या पुढं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. तर बघा असं एक इंच घ्यायचं आहे ही टीप मारल्याच्या पुढं आणि इकडून पण एक इंच घ्यायचं आहे याच्या लेवल इथून. तर बघा याचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे एक एक इंचाचा. तर ह्यो चारही कोपऱ्याला आपल्याला असंच एक एक इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जी टीप मारलेली आहे त्याच्या पुढं इकडून नाही टीप आपली या साईडनं आहे, इथून एक इंच आणि इकडून एक इंच. तर असा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चारही कोपऱ्याला. तर चला आपण चार बॉक्स तयार करून घेऊया एक एक इंचाचे. तर बघा चारही कोपऱ्याला एक एक इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया चारही कोपरे. तर बघा चारही कोपरे आपले आले कट करून झालेले आहे. तर बघा आता हे जे कोपरे आहे ते अशी लेवल धरायची आहे, हे बघा या पद्धतीने असे. आणि ही चेनचा टोक आपल्याला इकडच्या साईडने घ्यायचा, असं इकडं नाही मुडपाचा आहे, तो खाली घेऊन खाली मुडपाचा आहे असा या साईडला, या असं इकडच्या साईडला असा इकडं. तर आता बघा हे कोपरा जो आहे तो असा धरायचा आहे, सारखी लेवल धरायची आहे आणि त्याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. चारही कोपरे सेम तसेच करून घ्यायचे आपल्याला या पद्धतीने. हे, हे जे टोक आहे हा खाली गेला पाहिजे, वरती नाही आला पाहिजे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे याच्यावरती. तर बघा आपल्याला अशी एवढी टीप मारायची आहे या पद्धतीने. चारही कोपरे आपल्याला सेम तसेच पॅक करून घ्यायचे आहे.
तर बघा चारी कोपऱ्याला आपण टिपा मारून घेतलेल्या आहे या पद्धतीने अशा. तर बघा अशा टिपा मारून घेतलेल्या आहे, दोन दोन टिपा मी मारून घेतलेल्या आहे पक्क्या. तर आता आपण हे सरळ बाजू करून घेऊया. तर बघा मी सुईची करून घेतलेली आहे आणि हाताने आपल्याला असे कोपरे चांगले असे वरती ओढून घ्यायचे आहे. हे बघा अशा या पद्धतीने. तर बघा आपला पाऊच एकाच चौकोनापासून तयार झालेला आहे. तर किती सुंदर एकदम मार्केटपेक्षा सुंदर आपला पाऊच तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे घरचे घरी. तर बघा तुम्ही याच्यामध्ये गोळ्या औषध पण ठेवू शकता किंवा मग मुलांना स्कूलमध्ये पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी पण उपयुक्त आहे. आणि किंवा आपण टेलरिंग काम करीत असलो तर त्याच्यामध्ये दोरे वगैरे पण ठेवता येईल. तर बघा भरपूर जागा अशी भरपूर बेस आहे याच्यामध्ये. तर बघा किती सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे. तुम्ही हे कशा पण कशामध्ये पण उपयोगी करू शकता. तर बघा एकदम सुंदर असा आपलावाला पाऊच तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.